सह्याद्रीचे जंगल घनदाट होतं, खाली अंधार पडलेला असायचा, जमिनीपर्यंत सूर्यकिरण पण पोहोचायची नाही. आताही साधारणपणे तसं दिसतंय. आता डेसिड्युअस मध्ये आलोय, थोडंसं आपण रेनीमध्ये असतो तर आपल्याला इथं एवढा पण उजेड दिसला नसता, वाटलं असतं सावली पडायला लागली असं. तर एवढ्या सगळ्यामध्ये हे सगळे प्लांट्स आहेत, फोटोसिंथेसिस करतायत, लाईट हार्वेस्ट करायला लागले आणि मग ती लाईट आपल्याला योग्य पद्धतीने मिळावी म्हणून प्रत्येक वनस्पतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे पानांची रचना केलेली दिसते. ठीक आहे. तर हे पानांची जी रचना आहे त्याच्या स्टेमवरती कसे अरेंज झालेत याला आपण म्हणतो फायलोटॅक्झी. आणि फायलोटॅक्झीचे मेन तीन टाइप्स आहेत. पहिला टाईप आहे हा, ज्याच्यामध्ये प्रत्येक नोडला एक पान दिसतंय. हा, झाडावरती आपल्याला खोडावरती पेरं जी दिसत आहेत, प्रत्येक पेराला एक पान आलेलं दिसतंय. इथं आहे, पुढे गेल्यानंतर दुसरं, परत एकच, परत एकच, परत एकच. अशी जर अरेंजमेंट असेल तर या अरेंजमेंटला म्हणायचं अल्टरनेट फायलोटॅक्झी. हा शब्द लिहा, अल्टरनेट फायलोटॅक्झी म्हणजे काय, प्रत्येक नोडला एक पान, one leaf at each node. झालं. दुसरा टाईप आहे त्याच्यामध्ये पानं आपल्याला एकामेकाच्या समोर आलेले दिसतात, म्हणजे प्रत्येक नोडला दोन पानं आहेत, या नोडला दोन आहेत, परत दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत. असं असेल एका नोडला दोन तर त्याला म्हणायचं opposite, OPPO, opposite phyllotaxy, म्हणजे एकामेकाच्या विरुद्ध दिशेला दोन पानं उभा राहिलेली दिसतात. आणि अपोजिट मध्ये परत आपल्याला दोन टाईप्स बघायला मिळतात. सगळे हे जर पूर्व पश्चिम असतील, सगळेच पूर्व पश्चिम असतील तर असा एक टाईप बघायला मिळतो. आणि याच्यामध्ये दिसतंय पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, बरोबर. असं असेल तर म्हणायचं ऑपोजिट डिकसेट. ऑपोजिट डिकसेट म्हणजे दोन्ही ज्या पेअर्स आहेत, अल्टरनेट पेअर्स, त्या 90 डिग्रीला टर्न झालेल्या दिसतात, एकामेकाला परपेंडिक्युलर, ऑपोजिट डिकसेट. आणि शेवटचा टाईप आहे एका नोडला दोन पेक्षा जास्त पानं. ठीक आहे, आपण बघायला लागलो टाइप्स कोणता आहे, एका नोडला एक पान, एका नोडला दोन पानं, आणि याच्या पुढचा टाईप आहे एका नोडला दोन पेक्षा जास्त पानं असतील. उदाहरणार्थ असं, इथं आता प्रत्येक नोडला आपल्याला दोन पेक्षा जास्त पानं बघायला मिळतात. असं असेल तर याला म्हणायचं whorled, WHORLED, whorled phyllotaxy, whorled leaf arrangement, म्हणजे एका नोडला दोन पेक्षा जास्त पानं. लक्षात आलं? आणि हे सगळं असं का होतंय तर त्याचं कारण मी अगदी सुरुवातीला सांगितलं, जास्तीत जास्त लाईट आपल्याला मिळावी ह्या कॉम्पिटिशन मध्ये, म्हणून प्रत्येक झाडाने वेगवेगळी स्ट्रॅटेजी अवलंबली.